म्हटलं लांब कॉड आहे म्हटलं बाहेरवाला, याला दूर दूर पर्यंत बाहेर नाही त्या डब्बीने.
पांडू. नमस्कार, सुप्रभात. सकाळचे काहीतरी वाजले दहा. अवकाशजी, आजचं ज्ञान.
आज का ज्ञान तर मी तुम्हाला सांगितलं की आयुष्य खूप सुंदर आहे, त्या आयुष्याचा तुम्ही मजा घ्या, एन्जॉय करा, फिरायला जा. पण माझ्या आयुष्य या दोघांच्या बरबाद झालं. एका व्हिडिओ काढणारा आणि एका ड्रायव्हिंग करणारा माणूस, पुरं माझ्या आयुष्य बरबाद करून टाकलं या दोघांनी.
पाचशे सत्तर
म्हणजे माझ्या आयुष्यातला जेवढा एन्जॉय आहे तेवढा पुरा कमी करून टाकला. नाही आज रात्री तर झोपूनच नाही आहे, कारण सोबत आशू आहे, पाहून घ्या, झोपूनच नाही आहे.
टोल टोल मार.
कारण
बाहेर आतरून टाकणार आहो आणि झोपणार आहो मी. तर असं सगळं आहे. आणि एकूणच या लॉगमध्ये तुम्हाला मजा येणार आहे. समोर थोडंसं फक्त आम्हाला वेळ द्या, कारण झोप व्हायची, थोडंसं झोपतो आणि नंतर मग डबल सुरू करतो मी.
तो उशिरा झोपला का काय?
हो,
किती वाजता? चार वाजता ना?
प्रवासाच्या सुरुवातीलाच काही रंग दिसले, माणूस झोपायला लागला. आणि अवकाशजी जसं म्हणत होते तसंच होणार आहे की माणूस प्रवासात जरी झोपला तरी इतका भयंकर आवाज करते, कारण की सायलेंट मोडचं असं बटन नाही, जसं आयफोनला असतं ना की असं बंद करून ठेवा ते, तसं नाही.
दुपारी घोरतो का रे तू रे?
नाही,
भाऊ घोरणं घोरणं आहे शेवटी, दुपारी काय सकाळी काय रात्री काय.
नाही, रात्री गाढ झोप लागते ना, घोरते माणूस. घोरण्यात तर त्याचा हात नाही पकडत कोणी म्हणा. त्याला आम्ही कोपऱ्यात झोपवला होता, काय कोपऱ्यात झोप म्हटलं चंद्रपुरात, तरी घोरला होता तुझा बाय.
दुसऱ्या पोलीस
गालात कापूस टाकून झोपा.
खरंच काय
हा नाही नाही इलाज आहे, घोरण्यावाल्या माणसासोबत राहूच नका, दूर राहा माणसाच्या.
मजा घेऊन राहिले बिचाऱ्याची, गरीब माणूस आहे.
नाही, गरीबाची मजा घेते राजू पाय.
किती वाजता झोपले म्हटलं रात्री?
रात्री झोपलोच चार वाजता.
सकाळी किती वाजता उठले?
सकाळी दादाचे नऊ मिस कॉल, तुझे तीन मिस कॉल. सागर उठवाले आला तेव्हा उठलो.
सागर गेला होता का उठाले?
हा.
अरे बाप,
मला कोण आहे मग किती अरे बाप रे बाप, बम शिवाय लोकांनी डोलवालेले. एका दिवशी रातचा भेटला त्या मेळघाट.
हे तुला सोसते कसं काय का रे? लमचोट धंदे. हा रस्ता कुठं काय घेणं देणं.
अरे ते राहील पुन्हा सुचलं असं नाही असं असं.
आलो नको रे.
हलतच नाही तो. हा किती हलवून आले जाऊ दे, बोललोच तुम्ही आता. बोला.
तर आता आमची झोप झालेली आहे चांगली गाडीमध्ये, पण झोप उडली म्हणजे झाली नाही, उडली. ड्रायव्हिंग पाहून काही विषय नाही. आता सध्या आम्ही रस्त्यानं आहे, सरळ सरळ चाललो आहे. कुठं चाललो हे तर काही माहीत नाही, पण आम्ही सांगतही नाही, माहीत आहे पण सांगतच नाही, सांगतच नाही आम्हाला. तर जातो आम्ही तिथं जाऊन तुम्हाला मग सांगतो नंतर कुठं गेलो होतो. तोपर्यंत वेट अँड वॉच.
दूसरा नंबर दिया क्या आपने मेरे को? हाँ मैंने किया था. अरे
कारंजात आहे आम्ही सध्या आणि आता कारंजातला प्रसिद्ध चाय अंबादास टी कॉफी स्टॉल, तर तिथे आम्ही सध्या आहे आणि चहा पिणार आहोत आम्ही.
गोंदिया आमच्याकडे नाही चालत, आमच्याकडे फक्त भाजप.
हे वरतही झालं नाही, इकडचं काही नाही ना, फरक नाही पडला.
काहीच नाही, काहीच नाही. पडला थोडा, ते कसं आहे, लोकांच्या लक्षात नाही राहत, समोर गेले ते वापस गेले.
मलाईवाला चहा आहे कारंजामध्ये, या कधीतरी घ्या प्या, खुश राहा. यायला लाव.
पण पूर्वीपेक्षा तरी गर्दी कमी आहे.
हो नाही तसे आज.
चला
इकडून यावं.
माय काय काढून आला रे तू? माझ्या टाकतं काय
एक
तू तू पाच बस माय काय काढतोय? जामणी घुसला का का
जमलं जमलं काय?
पागलखान्यात गेला बरं. मी मी एक इंजेक्शन घेऊन घेतो पाच हजार रुपयाचं.
पाच हजाराचं तुम्हाला पाहिजे का भाऊ इंजेक्शन?
मला नाही पाहिजे बा.
इंजेक्शनाची अत्यंत आवश्यकता आहे. अवकाश दादा, कोणाला पाहिजे इंजेक्शन?
आशु
काहून नाही तर कोणाला? तू तुझं नाव घेते, तू त्याचं नाव घेता.
दोघांनी घेऊन टाकू.
नाही मीच घेऊन घेतो ना इंजेक्शन, त्याच्यावरचही मीच घेऊन घेतो.
ठीक आहे, कबड्डी खेळते ते इंजेक्शन घेतल्यावर.
हा हा कबड्डी, खो खो, हॉकी फॉकी सारं खेळून घेतो मी एका वेळचं. डबल लावच लय काढायचं ते,
बिस्कुट इथंच झाला होता का?
ठीक आहे, चला मग.
फाशी घे.
सेफ्टीसाठी बरं राहते ते इंजेक्शन. पण त्याचं असं आहे दादा, जर तुमच्यात थोडा जरी पागलपणा असला तर तुम्ही कबड्डी खेळले ते इंजेक्शन घेतल्यावर.
हा, आणि नसला तर काहीच नाही.
नाही मग नाही तरी खेळता पण
कारण की थोडासा पागलपणा प्रत्येकात असतो.
प्रत्येकात असते. नितीन भाऊ,
ती झाकण उघड ठेवल्यानं काय होते भाऊ?
इयर पास होते, गाडी जास्त पैसे जोरात. हो ना, पेट्रोलचं झाकण उघड ठेवलं ना, खरंच ना, करून बांध तुम्ही नाही गाडी खरंच फास्ट पाहिजे ना.
एकशे एक, अरे वा.
हो अवकाशजी बरोबर आहे ना?
Yes yes.
काय म्हणते अवकाश दादा? पिपे पिपे म्हणते.
नाही, हा तीनशे तीनशे चाळीस.
असं पाहिजे अरे, माणसाला कुठेही झोप लागते. आपल्याला गाडीत किती वेळ बसून ठेवा झोपच नाही.
रात्रीची
रात्रीची मोठ्या मुश्किलनं आली तर आली.
सुपारी सुपारी
हो, कारण ते तेवढा ड्रायव्हर मग हा पाहिजे, भयानकवाला ड्रायव्हर पाहिजे की नाही बा याच्यावर गॅरंटी आहे आता, मग झोपते माणूस.
माझ्यासारखा.
हा तुमच्यासारखा अवकाशसारखा झोपा झोपा.
भाऊ जेवण आहे का? भाऊ जेवण आहे? चलो.
जस्ट नाव आम्ही नागपूर स्किप केला, आता आम्ही भंडाऱ्याच्या रस्त्यावर आहोत.
आपल्याला शूट कधी करायचं आहे?
आमचं जेवण झालं, आता आम्ही भंडाऱ्याच्या रस्त्याने आहोत. आणि नेहमीप्रमाणे आम्ही जिथं जातो तिथं वादविवाद होतेच. नितीन भाऊंनी मध्यस्थी केली आणि आम्ही निघालो भंडाऱ्याकडे. आता तुम्ही मजा पहा थोड्या वेळाने. अवकाशजी घाबरली, थोडा सोडा आता पोटात चाललेला आहे भाऊंच्या, त्याचा रंग रूप तुम्हाला थोड्याच वेळात तुम्हाला दिसेल.
नाही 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 दिसणार.
अवकाशजींची खिडकी वर खाली चालू आहे. ज्याप्रमाणे काय म्हणते हे असते, घोरणं असते, त्याचप्रमाणे असते काहीतरी. जाऊ दे, मी सांगत नाही कारण आमच्या भावाला राग येते जरा त्या गोष्टीचा. पोटात अशा व्हायचं काम चालू आहे.
No comments please.
भाजीत मसाला जास्त असल्यामुळं सोडा घेण्याची वेळ आली.
ओ
अ, देवा.
<laughs>
ए, त्याच्या मजाला काय रे?
अवकाशजीचा चेहरा पाण्यासारखा एकदम नैसर् नैसर्गिक आहे सगळं काही जे आहे ते चालतच राहते.
ते चालत राहते आता, त्याला काय पर्याय नाही रे.
माझ्या पोटाचे.
तो उठला, त्याने जेवण केलं. पहिले तो झोपलेला होता आणि आता पुन्हा झोपला. त्याआधी त्याने एक थम्सअप केली आणि ते थम्सअप पिऊन तो झोपला. आता जी नदी होती ती वैनगंगा होती आणि आम्ही आत्ता भंडारा स्किप केलं.
साजलचं सिक सानगडी.
नमस्कार, माझं नाव नितीन ज्ञानदेव वडोदे.
नवेगाव बांधमध्ये सध्या आम्ही दाखल झालो आहे. हा एरिया आहे आणि त्या साईडला पाणी पाहू शकता तुम्ही आणि हा सगळा वन विभागाचा एरिया आहे आणि इकडेच आमचा रात्रीचा आज मुक्काम असेल. काय?
गटार.
हो, हे गटार आहे,
साप मोठे मोठे. तुला येऊन जाऊन सापच दिसते का रे?
कोंबड्या.
सांगितल्याप्रमाणे आमचा मुक्काम आज इकडेच आहे. आज अवकाशजींचे दोन शब्द जाता जाता. अवकाशजी, आजच्या दिवसाबद्दल ऑल ओव्हर.
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त मी एकटा फिरायला पाहिजे, हे कोणी सोबत नाही पाहिजे.
ठीक आहे.
मी एकट्याच, मला एकट्याला फिरायचं आहे.
अजून दादा, आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते फक्त मला मी एकटाच फिरायला पाहिजे म्हणते, हे सोबत नाही पाहिजे म्हणते.
याला सोडून दे ना मग इथं. छोड देते ना इसको फिर.
चालते ना, माझी सगळी सोय करून टाका, मी तर राहायला तयार आहो.
हो, छोड देंगे.
माझी बायको मला इथं आणून दे वापस.
एकटा आहे म्हणते, मग बरोबर येते तो लाईनवर. तर हे आहे काय पार्क आहे नाही? पार्कची माहिती थोडी.
हो, हे पहिले राष्ट्रीय पार्क होतं म्हणजे उद्यान. आता यातले सगळे ते कुत्रे बिबटे मांजरं आहे ते सगळे घेऊन गेले, कोंबड्या गिंबड्या सगळं वापस.
हे हे असे काय हे चित्र आहे, असे होते का ते बिबटं?
आता चित्रच उरले, गेले बिबटे गिबटे गेले, वाघ बिबटे गेले.
आणि समोर काय आहे?
समोर धरण आहे, धरणात उड्या मारा मराचं असेल तर.
तर आजच्या पुरतं इतकंच ज्ञान होतं. इकडे आशू पण आहे, इकडे नितीनदा आहे, अवकाश आहे. आणि आज
काकाला दाखव ना.
आजचा प्रवास आमचा एवढाच होता. आता पाहू काय आहे नवेगाव.
नाही नाही, जिथं तुम्हाला आम्ही सांगतो की बा आजचा प्रवास एवढाच होता, तिथून आमचा खरा प्रवास सुरू होत असते, पण तो आम्ही दाखवत नसतो.
हो, पण आजच्या <laughs> आजच्या पुरतं इतकं मर्यादित आहे आणि आज इथेच थांबतो. भेटूयात पुन्हा उद्या, तोपर्यंत धन्यवाद. कसा होता भाऊ आजचा दिवस
मस्त होता भाऊ. अर्धा दिवस झोपेत गेला, अर्धा दिवस तुमच्या बोलण्यात.
प्रवासात?
हो,
पूर्ण दिवस प्रवासात.
पूर्ण दिवस प्रवासात गेला.
तुमचं काय मनोगत भाऊ आज?
काहीच नाही, झोपण्यात म महारत आहे, हासिल आहे त्याला. एवढा ढाराढूर झोपणारा माणूस तर मी आजपर्यंत नाही पाहिला.
तसा दिवसाबद्दल काय म्हणणं आहे आजच्या?
आजचा दिवस तुझा सुखाचा गेला असेल, <laughs> माझा जरा ठीक आहे, आनंदी आनंदी.
पहिल्यांदा एवढी गाडी माझ्यासोबत तरी पहिल्यांदा चालवली बा एवढी गाडी.
हा. <laughs>
अवकाशजी बाय करा.
हा, बाय. पोळा लागते.